तू पण आपली गुरु बनू शकते का तर दत्तगुरु म्हणतात जी गोष्ट सर्वात खाली तीच सर्वात आहे तीच खऱ्या अर्थाने सर्वात श्रेष्ठ असते गुरुदत्तांचे चोवीस गुरु आहेत आणि त्यातील एक धरती माता एकदा श्री दत्त हिमालयाच्या दिशेने प्रवास करत होते तेव्हा त्यांनी पाहिलं एक शेतकरी आपल्या रानात नांगर चालवत होता नांगराचं टोक मातीत खोल वर जात होत धरणी फाटत होती पण तरीही धरती माता शांत आणि स्थिर होती तेव्हा दत्तगुरूंनी धरतीला विचार एवढं सहन करूनही तुला वेदना होत नाही तर धरती मासेतून शांतपणे उत्तर लिहून सहन करणे हाच माझा धर्म आहे मी सगळ्यांचं ओझ उचलते कारण तेच माझं कर्तव्य आणि स्वभाव आहे तेव्हा गुरुदेव दत्तांनी धरतीला गुरु मानलं आणि तिच्याकडून तीन अमूल्य शिकवणी घेतल्या धैर्य आयुष्यात कितीही वेदना आल्या तरी न डगमगता स्थिर रहावं क्षमाशीलता ज्यांनी आपल्याला दुःख दिलं त्यांनाही माफ करून पुढे जात रहावं